ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबादेवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, तळमावले शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेवपावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा काळंबादेवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, तळमावले शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.
डॉ. एन डी पाटील यांना रामानंदनगर येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात अभिवादन. रयत शिक्षण संस्थेचे माजी चेअरमन व शेतकरी कामगारांच्या हितासाठी लढणारे लढवय्ये डॉ. एन डी पाटील साहेब यांच्या तृतीय पुण्यस्मरण निमित्ताने रयत शिक्षण संस्थेच्या रामानंदनगर बुर्ली येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात अभिवादन करण्यात आलं. या निमित्ताने प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयामध्ये मुक्त वाचन कट्ट्याचं आयोजन राज्यशास्त्र विभाग व ग्रंथालय विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. यामध्ये डॉक्टर एन डी पाटील यांच्यावरील लेखांचे वाचन विद्यार्थ्यांसमोर करण्यात आले.